नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे किवळेमधील पुणे बेंगलोर हायवेजवळ. हे सिटी the one वेची बिल्डिंग आहे. हे ते तुम्हाला म्हाडाचे 1 BHK असे फ्लॅट अवेलेबल करून दिलेले आहेत आणि या लोकेशन किवळेमध्ये आहे. प्राईम असे लोकेशन आहे. पुणे बेंगलोर हायवे आहे आणि ही बिल्डिंग लागूनच आहे मित्रांनो. कनेक्टिव्हिटी चांगली असल्यामुळे तुम्ही इथं जरूर नक्की अप्लाय करा, कारण बघू शकता, पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे आहे आणि पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेला लागूनच हे प्राईम असे लोकेशन सिटी the one वेचे आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता, भव्य अशी उंच इमारत, अशी बिल्डिंग बनवलेली आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला म्हाडाचे फ्लॅट अवेलेबल करून दिलेले आहेत. हे प्राईम लोकेशन असल्यामुळे इथे तुम्ही जरूर एकदा अप्लाय करा. मी आज आलो होतो या साईट व्हिजिट करण्यासाठी. मला हे प्राईम लोकेशन आवडलेलं आहे आणि तुम्हाला पण आवडेल. तुम्ही हे लोकेशनला जरूर अप्लाय करा, कारण हे लोकेशन पुणे मुंबई एक्सप्रेसला लागूनच भव्य अशी बिल्डिंग आहे. बघू शकता, याच्यामध्ये तुम्हाला गॅलरीसुद्धा दिलेली आहे. मस्त अशी बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे आणि हे मला वाटते की एक वर्ष नाही तर 6 महिन्यातच बिल्डिंग पूर्ण अशी रेडी पोझिशनला भेटेल आणि इथे जरूर अप्लाय करा.